1971 मध्ये भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवत बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. या निमित्तानं दरवर्षी भारतीय सेनेच्या वतीनं विजय दिवस साजरा केला जातो. Kolhapur आत मराठा लाईफ इन्फंट्री बटालियनच्या वतीनं आज विजय दिवस रॅलीचं आयोजन केलं होतं. 50 किलोमीटर अंतराच्या या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला.
1971 पर्यंत पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन भाग अस्तित्वात होते. पूर्व पाकिस्तान म्हणजे सध्याचा बांगलादेश. 1971मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं. या युद्धात विजय मिळवून भारतानं पूर्व पाकिस्तान अलग केला आणि बांगलादेशाची निर्मिती झाली. तो दिवस 12 डिसेंबर 1971चा होता. या निमित्तानं भारतीय सैन्य दलाच्या वतीनं दरवर्षी विजय दिवस साजरा केला जातो. आज 109 बटालियन मराठा लाईट इन्फंट्रीच्या वतीनं Kolhapur आतून विजय दिवस रॅली काढण्यात आली. सकाळी 6 वाजता सैन्य दलातील अधिकारी, जवान आणि हौशी धावपटू टेंबलाईवाडीजवळच्या बटालियनच्या प्रांगणात जमा झाले. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, 109 मराठा लाईट इन्फंट्री बटालियनचे Kolhapur station commander Basavaraj Kulloli, lieutenant colonel Pravin Sharma, निवृत्त सैन्य अधिकारी जनरल AB Sayyad, निवृत्त कर्नल अमरसिंह सावंत, प्रशांत पवार, सैनिक फेडरेशनचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय पाटील यांच्यासह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून रॅलीला प्रारंभ झाला. टेंबलाईवाडी उड्डाण पूल, छत्रपती ताराराणी चौक, धैर्यप्रसाद सांस्कृतिक hall, Ramanmala post office, Mahavir college, Khanwilkar बंगला, जिल्हाधिकारी कार्यालय, RTO office मार्गे ही रॅली पुन्हा मराठा बटालियनकडे गेली. या रॅलीला नागरिकांचाही मोठा प्रतिसाद मिळाला.